नमस्कार मित्रांनो, यात्रा आणि आनंद या विषयावरचा व्हिडिओ आज आपण पाहायचा आहे. मानव हा एकमेव उत्सवप्रिय प्राणी आहे. त्याच्या जन्मापासून जो उत्सवाला सुरुवात होते ना, तर त्याच्या मरणानंतरही काही काळ उत्सवच चाललेले असतात. मनाच्या प्रसन्न अवस्थेसाठी मानव सण उत्सव साजरे करतो. गावोगावच्या यात्रा आता संपत आलेल्या आहेत. आता पुढल्या वर्षांच्या यात्रांची वाट आपण पाहत राहणार आहोत. गावदेवीचा उत्सव हा प्रत्येक गावच्या शिवारात राहणाऱ्याला प्रिय असतो आणि गावच्या दृष्टीनं तो फार महत्त्वपूर्ण असतो. गावची यात्रा म्हटलं की दोन दिवसाची आली, ताजी आणि शिळी. ताज्या यात्रेदिवशी गावदेवाला, देवीला गोडाचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि शिळ्या यात्रेदिवशी मात्र मांसाहार सेवन करायचा असतो. मद्यपान वगैरे त्यावेळी चालतंच. आमच्या गावची प्रथा थोडी वेगळी आहे. एकादशीला यात्रा असल्यामुळं पूर्वी आमच्या लहानपणी अजिबात गावात मांसाहार होत नव्हता, कारण त्यावेळी बुजुर्ग माणसांची, म्हाताऱ्या माणसांची एक दहशत होती, पण आता ते राहिलेलं नाही आहे. वर्षभराच्या कामाचा कंटाळा घालवण्यासाठी या सणाची माणसं वाट पाहतात, कारण या सणाच्या निमित्तानं ज्या काय सासूरवासिनी असतात त्या अगदी म्हाताऱ्या झाल्या ना, तर या सणाच्या निमित्तानं सर्व नातेवाईकांना, सगळ्या सोयऱ्यांना, मित्रमैत्रिणींना भेटण्यासाठी त्या गावच्या यात्रेनिमित्त येतात. गावात यात्रा होतात, पण गटातटातून कधी भांडणीही होतात. मग मारामाऱ्या आल्या, पोलीस स्टेशन आलं, मग कलमं लागली, मग सगळ्यांच्या आनंदावर विरंजन पडलं, संपली यात्रा. अशा कित्येक यात्रा आम्ही उपभोगलीत. पण शेवटी कसं आहे की जगाची घडामोड करणारा विधाता हा वेळच्या वेळी सगळे कार्यक्रम करतो बरं का. मानवाला मानवाला खेळवतो तो, पण कार्यक्रम दिवस पार पाडतो, कारण त्याला सगळ्या जगाची काळजी. दिवसाचा दिवस आणि रात्रीचा रात्र बरोबर तो करतो. झाडांना, वेलींना फुलं फळं ठरलेल्या वेळात आणतो, अजिबात तिकडे तिकडे विसरत नाही, पार पडत नाही आहे. धनधान्य शेतात चांगल्या पद्धतीनं उगवून आणतो, त्याला पाणी वेळच्या वेळी देतो वगैरे वगैरे. ह्या गोष्टीमुळं आपण त्या परमेश्वराचं उतराई होण्यासाठी हा त्याचा उदो उदो करायचा असतो, त्याचा छबिना करायचा असतो, गुलाल उधळायचा असतो, खोबऱ्याचे उधळण करायचे असते, लेझीम ढोलाच्या चालावर नाचायचं असतं. हीच तर आपली संस्कृती आहे. शेवटी दगडाच्या देवाला काय हो, त्याला काही भावभावना नाही आहेत. त्याला हिवाळ्याचा गारठा कळत नाही आहे, त्याला उन्हाळ्याचं ऊन कळत नाही आहे. तो पाण्यात असला तरी तो कधी भिजत नाही आहे, त्याचं अंतःकरण ओलं होत नाही आहे.
मग त्याच्या नावाखाली खाणं पिणं करायचं, पै पाहुण्यांना बोलवायचं, मग त्यात खाणं ठीक असू दे, पिणंसुद्धा. खाण्याच्या बाबतीत जी आवड चविष्टता असते ती फक्त मांसाहारालाच असते का, बाकी खाणं नाही? आणि मग खाण्यापिण्यात कुठं वाद विदंग करायचे, भांडणं व्हायची आणि मग सगळ्या त्या गावात आलेल्या पै पाहुण्यांच्या आनंदावर विरंजन टाकायचं, अशाही बाबी चालत राहतात. पै पाहुण्याकडे जा, जरूर जा, चांगल्या पद्धतीने करा, तोंडाला चव नाही नसते, खा. पण किती ठिकाणी चार दोन खाड्यासाठी तुम्ही चार पाच घरात पाहुण्या रावण्यांच्या जाता आणि त्यांना त्रास देत राहता. तुम्ही यात्रेला जा, देवदोर देवदर्शन घ्या, शिवारात फिरा, करमणुकीचे कार्यक्रम उपभोगा, पण एक लक्षात घ्या की जत्रा त्यांची बी आहे, त्यांनाही त्या जत्रेतला आनंद उपभोगू द्या. तुमची सेवा करण्यात त्यांचा वेळ वाया खर्च घालू नका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार मित्रांनो, आमच्या गावच्या यात्रेसंदर्भात मी अगोदर थोडं प्रस्तावनेत तुम्हाला सांगितलेलं आहे, ते तुम्ही ऐकलंच असेल.
या जत्रेनिमित्त हे जे आता या संपूर्ण लोक जमलेले आहेत त्याचं हे आपल्याला पूर्ण चित्रीकरण
पण माझे मित्र रवींद्र आनंदराव सोनावणे जे मुंबईला वकिली करतात, पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून बी आहेत, तर त्यांनी ते यात्रेच्या या मुख्य छबिनाचे छायाचित्रण केलेलं आहे आणि ते आपण आता पाहणार आहात.
जत्रेचं दिसत आहे. या पद्धतीने संपूर्ण लोक
कारण आमच्या गावच्या यात्रेला हा जो मुख्य छबिना असतो म्हणजेच चैत्र वद्य दशमीला असतो, तो महत्त्वपूर्ण असतो. गाव संपूर्ण या छबिन्यासाठी लोटलेलं असतं. तसंच पालखीतील देवाचे दर्शनही घेतात. आणि मग तो छबिना कसा आहे ते तुम्हाला आता माझे मित्र रवींद्र आप्पा सांगतायत, ते पहा आणि ऐका. धन्यवाद.
संपूर्ण चित्रीकरण आपल्याला बघायला मिळत आहे. जत्रा ही आहे विरमाडे गावची. संपूर्ण चारी बाजून लोक तुडुंब भरलेले आहे, संपूर्ण चौक भरलेला आहे. आणि हे चौकाचं चित्रीकरण आणि बालसिद्धनाथाचं हे मंदिर असं हे संपूर्ण दृश्य.